चलो, welcome to all. सर्वांचं मनपूर्वक त्याला काय म्हणतात की स्वागत. Answer Key आलेली आहे. एक वेळा साऊंड अँड सगळ्या गोष्टी बरोबर आहे का मला क्लिअर होऊ द्या, त्यानंतर आपल्याला बरोबर पुढे जाता येईल आपल्याला. ठीक आहे, एक सेकंद फक्त. येस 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 चला, फायनली Answer Key आज आली आणि काही प्रश्नामध्ये इको आणि पॉलिटीमध्ये जे काही संदिग्धता आहे तर त्या काही आपण बघण्याचा इथं प्रयत्न आपण करू. ठीक आहे, आता पटकन कामाला लागा मुख्य परीक्षेच्या. याचं कारण कारण खूप कमी वेळ आहे म्हणजे पुढच्या मेन्ससाठी, आणि हा नवीन त्याला काय म्हणतात की सिलेबस आहे. ॲक्च्युअली सिलेबसचे कंटेंट जुनेच आहे, फक्त इथिक्स आणि वैकल्पिक विषय तुम्हाला नवीन करायचा आहे, बाकी सगळा कार्यक्रम हा जुनाच असल्याचं दिसतो. चला चला जॉईन अप फटाफट. दोन मिनिटांमध्ये आपण कार्यक्रमाला काय करू, सुरुवात आपण करू. सगळं मला बरोबर दिसून आलं का एक वेळा क्लिअर करू द्या, ते आहेच सगळं बरोबर. ठीक आहे, डन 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 डन. ऐंशी मार्क ॲक्च्युली त्याला काय म्हणतात की वैष्णवीताई ऐंशी मार्क जे आहे म्हणजे कट ऑफ सांगणार नाही मी त्याला. ओके, चला चला चला. ओके, कपिल भाई एकशे बावीस ओबीसी. ठीक आहे, एकशे बावीस ओबीसी मला वाटतं होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, कट ऑफ बद्दल आपण नंतर बोलू. त्याला काय म्हणतात की सर्वप्रथम आपण हे सुरू करू. ठीक आहे, चला, ठीक आहे, ओके. तर पहिला सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे काय, तर आयोगानं हा जो प्रश्न आहे म्हणजे इकॉनॉमिक्सचा, की लिंग आधारित मानव विकास हा आरोग्य, शिक्षण, सबलीकरण आणि श्रम बाजार यांचा संयुक्त निर्देशांक आहे. थर्टी सेव्हनचा आन्सर आयोगानं ए आणि बी दोन्ही करेक्ट दिलेला आहे. पण लक्षात ठेवायचं, मी सोर्स पण चेक केला, आपली नोट्स पण आहे, त्यामध्ये श्रम बाजार हा यामध्ये येत नाही. एका त्याला काय म्हणतात की वेबसाईटवर श्रम बाजार दिला आहे, पण ती जेंडर डेव्हलपमेंटची नाही, लक्षात ठेवायचं, ती जेंडर इनइक्विलिटीची आहे. ठीक आहे, इथपर्यंत ओके. चला, काय म्हटलं योगेश, अनएक्सपेक्टेड आहे काय आन्सर की? मी सांगू शकत नाही, इकोपॉलिटी जेवढे येते मला तेवढं मी सांगतो ते. ठीक आहे, इथपर्यंत चला. त्यानंतर वरील चार घटकाचा विचार केल्यास स्त्री पुरुषातील असमानतेमुळे मानव विकासावर प्रतिकूल परिणाम होतो. आता मला सांगा, इथं जर ऑलरेडी तीन आहे तिथं चार कसं काय येईल रे बाबा? वरील वर वरच्याला पकडून आहे ना, त्यामुळे याचा आन्सर मी चार दिलं होतं आणि आयोगाने याचा आन्सर तीन दिलं. पण पहिलं विधान तर सरळ सरळ चूक आहे, हे बघून घ्या. G D I measures okay gender inequalities in achieving the okay three basic dimensions, बरोबर आहे का? Health measure by female male expected birth, okay education female, हे बघा याच्यामध्ये दिलेलं आहे. समजलं इथपर्यंत? म्हणजे इथं सरळ सरळ दिलं आहे की ते तीन वर काय केलं जाते, म्हणजे हे केलं जाते. त्यामुळे त्याला काय म्हणतात की याचा आन्सर हा क्वेश्चन बदलेल. नंबर एक.
आधुनिक संविधानवाद ह्या संकल्पनेची सुरुवात कोणत्या देशात झाली? आधुनिक संविधानवाद याचा आन्सर अमेरिकाच येईल, याचा आन्सर ब्रिटन येणार नाही. कॉन्स्टिट्युशनलिझम त्याला ची सुरुवात जी आहे ती इंग्लंडमध्ये झाली, मग ब्रिटनमध्ये, पण मॉडर्न कुठे झाली? अमेरिकेमध्ये. कलम चौदा शिकवताना पॉलिटीमध्ये आठवते आपण म्हटलं होतं समानता ब्रिटनमध्ये, पण कायद्याचं समान संरक्षण कुठं? अमेरिकेमध्ये. ठीक आहे, चला डन डन. नंतर बघू आपण, एक मिनिट सगळ्यांचे मी प्रश्न घेतो, पहिल्यांदा सगळे प्रश्न बघून घ्या. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना केव्हा झाली? बरोबर, याचं उत्तर जे आयोगानं दिलेलं आहे ते उत्तर आयोगानं एकोणीसशे त्याला काय म्हणतात की नव्वद दिलेलं आहे. ओके, याचा आन्सर एकोणीसशे ब्याण्णव पाहिजे, सरळ सरळ दिलेला आहे. ओके, जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव ला स्थापन हे आयोगाचीच त्याला काय म्हणतात की ही वेबसाईट आहे, आणि त्याला काय म्हणतात की नव्वदचा काय तो ऍक्ट आहे, त्यामुळे हे एक उत्तर त्या होईल, हे बदलेल. ठीक आहे, न्यूक्लिअर एनर्जीचा मी बघितला नाही, त्याला काय म्हणतात की त्याच्यामध्ये पण आहे गडबड काहीतरी. मी फक्त इको पॉलिटीचे प्रश्न हे घेऊन तुमच्या समोर म्हणजे आलेलो आहो. आता बघा, एज्युकेटरच्या आन्सर की मध्ये, आयोगाच्या पहिल्या आन्सर की मध्ये आणि आयोगाच्या दुसऱ्या आन्सर की मध्ये शंभर टक्के फरक असणार आहे, यात कुठेही दुमत नाही. म्हणजे त्याला काय म्हणतात की तिन्ही स्टेज या कट टू कट त्याला काय म्हणतात की सारख्या नसणार. म्हणून नेहमी तुम्हाला काय म्हणतो की थोडा स्कोर हा जास्त असला पाहिजे, थोडा स्कोर हा काय म्हणतात की वरचा असला पाहिजे बरं का यामध्ये, त्यामुळे ते जरा बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी होईल त्या. ठीक आहे, चला आता बघ टेलिग्रामवर वगैरे सगळे टाकणार बा. कट ऑफ तुम्हाला माहिती आहे मी आजपर्यंत कधीही सांगत नाही, माझी एकच पॉलिसी आहे की कट ऑफ एवढा घेऊन या की त्याला काय म्हणतात की रिझल्ट बघण्याची गरज नाही पडली पाहिजे, मग तो पासचा असो की मग तो नापासचा असो. ओके, जर कट ऑफ डायरेक्ट तीस चाळीस येत असेल तर आपल्याला माहिती आहे आपला येणार नाही, आणि जर डायरेक्ट एकशे वीस एकशे तीस क्रॉस होत असेल शंभर टक्के माहिती आपलं येणार आहे म्हणून त्या तऱ्हेनं. ठीक आहे, चला, त्यामुळे कोणीही त्याला काय म्हणतात की रोहनभाई कोणीही त्याला काय म्हणतात की मला विचारण्याचा प्रयत्न हा करू नका. बस हे काही प्रश्न होते हे मी तुम्हाला काय करायचे होते सांगायचे होते. चला समजलं इथपर्यंत. त्यामुळे हा पहिला आन्सर हा गडबडेल एक. ओके, इथं त्याला काय म्हणतात की इथं तीन यायला पाहिजे. ओके, आणि त्यानंतर इथं अमेरिका हे बरोबर आहे, आयोगाने याचं उत्तर अमेरिकाच दिलेलं आहे आणि अमेरिकाच राहणार, कारण शब्द इथं आहे. स्टेट बोर्डमध्ये सुद्धा याचा काय संदर्भ आहे, आपण आपल्या पॉलिटीच्या पुस्तकामध्ये पण घेतलेला आहे हा. त्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना त्याला काय म्हणतात की एकोणीसशे ब्याण्णव मध्ये आयोगाने उत्तराचं एकोणीसशे नव्वद दिलेलं आहे ते. चला ठीक आहे इथपर्यंत. ओके ओके, त्यानंतर हे आपला सेमिनार आहे, तर हे तुम्हाला माहिती आहे याच्याबद्दल. ठीक आहे ठीक आहे, चला डन. स्कोर किती आहे? एकशे बावीस, एकशे सोळा, त्याला काय म्हणतात एकशे बत्तीस, एकशे वीस. ओके योगेश भाई, अनएक्सपेक्टेड आन्सर की आहे का? अनएक्सपेक्टेड आन्सर की असं आपण म्हणू शकत नाही, कारण प्रत्येक सेगमेंटमध्ये एक दोन एक दोन प्रश्न हे त्याला काय म्हणतात की घोळ कसले असतात. क्वेश्चन नंबर पंचवीस एक्क्याऐंशी नव्याण्णव सेट आहे रॉंग आन्सर की. भरतभाई कोणतं मला कळलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे. माझं वैयक्तिक मत काय बघा, पहिली गोष्ट म्हणजे आता राज्यसेवा आणि कंबाईन ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या झालेल्या आहेत. जे राज्यसेवा करणारे जे कार्यकर्ते आहे, जर तुमचा स्कोर थ्री डिजिट म्हणजे उदाहरणार्थ शंभरच्या वर, शंभर कट ऑफ मी सांगून नाही राहिलो, शंभरच्या वर असेल आणि राज्यसेवाच करत असाल तर माझं असं म्हणणं आहे की मेन्सला लागून जा. याचं कारण काय माहितीये का? कारण आता जुना पॅटर्न नाही राहिलेला आहे की बाबा प्री आणि मेन्सचे कंपोनंट सारखे आहे. आता युपीएससी सारखं करावं लागेल आपल्याला, पहिले मेन्स आणि मग नोटिफिकेशन आलं की प्री. युपीएससीचे मुलं कशी करतात त्या पद्धतीनं वैकल्पिक विषय किंवा बाकी गोष्टी या कराव्या लागेल. आणि जर समजा डायलेमामध्ये असाल तुम्ही कंबाईन राज्यसेवा, तर पहिले तो डायलेमा काढा, कारण आता तो जमणार नाही. आयदर इदर आयदर इदर, कळलं? जे आहे ते मोकळं मोकळं सांगतो मी तुम्हाला, फालतू काही हे सांगण्यात काही अर्थ नाही. ओके सर, पूर्णांक बॅचमध्ये पूर्ण चॅप्टर शिकवणार आहात की संपूर्ण पीवायक्यू घेणार आहात? पूर्णांक बॅच कोणती आहे रे? हा, पूर्णांक बॅचमध्ये त्याला काय म्हणतात की इकॉनॉमी पूर्ण झालेला आहे एमसीक्यूच्या माध्यमातून, आणि सोमवारपासून पॉलिटीचे सेगमेंट त्याच्यामध्ये काय होईल, सुरू होऊन जाईल. ओके चला, टोटल किती क्वेश्चन बदलतील सेकंड आन्सर की मध्ये? हे दोन तर बदलणार, एवढं शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला. हे दोन काय शंभर टक्के बदलणार. चला ठीक आहे इथपर्यंत. तर बाकी मला असं वाटते की मला जे कट ऑफ आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपलं चर्चा करा कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही, आणि तुम्हीच तुमचं ठरवा कट ऑफ किती लागणार. तर माझं वैयक्तिक मत काय आहे, जर शंभरच्या वर असेल आणि फक्त राज्यसेवाच करत असशील तर मेन्सच्या कामाला लाग. विषय कळला का इथपर्यंत? रिझल्ट यो अगर न यो, जर राज्यसेवाच करायची असेल तर, आणि जर डायलेमामध्ये असेल तर पहिले डायलेमा दूर करा. चला कळलं? हे एक ॲडव्हर्टाईज करून आलो मी, इन्फॉर्मेशन देऊन आलो. चौदा तारखेपासनं तर सतरा तारखेपर्यंत जे इथिक्स आहे त्याचा आपण एक फाउंडेशन एक घेऊन राहिलो. चौदाला अभ्यासक्रम, पेपर स्वरूप, प्रश्नपत्रिका आणि मार्क पातळी, म्हणजे एकदम म्हणजे एबीसीडी पासनं, कारण हा विषय नवीन आहे हा आणि ऑप्शनल विषय, त्याच लेवलनं आपण याला काय करणार आहोत, डील करणार आहोत. आणि आपल्या तुम्हाला माहित असेल इथिक्सच्या सिलेबसच्या सर्व पीडीएफ्स या मराठीमध्ये अवेलेबल आहे मागच्या दोन वर्षापासनं. तेवीस मध्ये जेव्हा पॅटर्न आला होता ना, त्यानंतर ही माझी आतापर्यंतची ही तिसरी बॅच असणार आहे. फास्टॅग जर पकडली तर ही माझी चौथी बॅच असणार आहे. ठीक आहे इथपर्यंत. त्यामुळे चौदा तारखेला सव्वा पाच वाजता सर्वांनी ऑफलाईन सेंटरवर आपण भेटू, बरोबर नाही का? ओके, काय म्हणतात त्याला, ऑनलाईन ठेवा, बघू मी टीमला म्हणजे पॉसिबल झालं तर. ओके चला चला, येस, काय म्हणलं, आन्सर की आल्या आल्या. मी गिरीश, मी नेहमी काय म्हणतो तुम्हाला माहिती आहे का <laughs> की एज्युकेटरनं समोर येणं गरजेचं आहे. पंधरा पैकी पंधरा जरी चुकले तरी चालते, पण शेवटी एज्युकेटरनं येणं आवश्यक आहे. चला ठीक आहे इथपर्यंत, चलो डन. फटाफट आपले कॉमेंट बॉक्समध्ये काय हे सांगा किती मार्क आले तर तुम्ही तुमचं ठरवा काय तर. ठीक आहे चला थांबू, चौदा तारखेला सव्वा पाच वाजता भेटू, म्हणजे उद्याच. ठीक आहे.